गजलक्ष्मी घरात ठेवल्याने काय होते? हत्तीची मूर्ती घरात का ठेवतात? आपल्या हिंदू धर्म संस्कृतीत अष्टलक्ष्मीपैकी गजलक्ष्मी ही महत्त्वाची देवता मानली जाते. आपण गजलक्ष्मी म्हणजेच हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला काय फायदा होतो आणि ती का व कुठे ठेवावी, ती कोणत्या धातूची असावी, त्याचबरोबर योग्य दिशा कोणती याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami समर्थ नक्की लिहा. चला तर मग जाणून घेऊया की गजलक्ष्मी घरात का ठेवावी आणि तिचे फायदे काय आहेत. मित्रांनो, वास्तुशास्त्रात हत्तीला खूप शुभ मानले जाते. शास्त्रात या प्राण्याचा संबंध विघ्नहर्ता गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी यांच्याशी आहे. हत्तीला यश आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतात. ज्या घरात हत्तीची मूर्ती असते त्या घरावर गणेशाची कृपा असते. हत्ती हे वैभवाचे प्रतीक आहे. हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तर मिळतोच, पण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष दूर होऊन घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते. घरात सुख समृद्धी येते, तसेच सर्व अडथळे दूर होतात. असे म्हटले जाते की पांढऱ्या रंगाची हत्तीची मूर्ती ही शांतता, शहाणपण आणि ज्ञान दर्शवते. हा हत्ती स्मरणशक्ती आणि संरक्षणाचे प्रतिनिधित्व करणारे आहे. म्हणून आपण आपल्या देवघरात चांदीची गजलक्ष्मी ठेवली तर ती अपार संपत्ती आकर्षित करते आणि ती अत्यंत शुभ मानली जाते. जर चांदीची मूर्ती शक्य नसेल तर पितळेची मूर्ती ठेवली तरी चालते. हत्तीची मूर्ती घेताना ती हत्तींचे सोंड हे वर उंचावलेली असेल तर ती ऊर्जा समृद्धी आणि शुभ मानली जाते. अशी मूर्ती देवघरात तिजोरीत ठेवताना ती उत्तर दिशेला ठेवावी. आपल्या देवघरात ही गजलक्ष्मी पितळेची किंवा चांदीची उजवा पाय पुढे असलेली भरीव मूर्ती असावी. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी नेहमी स्थिर राहते.